मित्रांनो, आपल्या सोबत आहेत निंबाळकर सर आणि हा छोटा फॅन आहे, सरांचा फॅन आहे आणि सरजाचा फॅन आहे.
काय नाव आहे तुझं?
लखन.
लखन.
लखन नाव आहे.
बघा, आता बैलगाडी क्षेत्रामध्ये जसा लखन धुमाकूळ घालतोय तसा हा लखन आहे.
हा.
कुठलं गाव?
बीड.
बीड वरून आलाय. बघा, मला तर काय माहित नव्हतं, हा आला आणि म्हटलं रील करायची आहे सर. काय काय वाटतंय सराच्या बद्दल तुला रे?
काय नाही, मला आवड आहे बैलांची. विठ्ठल नाना पण चांगला माणूस आहे, तुम्ही पण माणूस चांगला आहे, बैल पण तुमच्यासारखेच आहे.
अरे वा, म्हणजे आ- आमची बैल चांगली आहेत असं तुझं म्हणणं आहे का?
होय.
कधीपासून बघतोय तू बैलगाडा?
बैलगाड्या मला चार वर्ष ना, चार वर्ष पाच वर्ष झाला नाद लागलाय मला.
पाच वर्ष झालं नाद लागलाय. काय करतात तुझे आई वडील?
हा, पप्पा गौंडे, सहा महिने ऊस तोडतात आणि सहा महिने गौंडी काम करतात.
गौ
मी आज मैदान लिहितोय.
आणि शाळा बिळा?
हा, शाळेत नाही जात मी.
अरे
सहा महिने उसाला आणि सहा महिने बैलगाडा शर्यत, सहा महिने काय करायचं?
पण शाळा बिळा शिकली पाहिजे ना. आता असं जर केलं तर परत तू काय करणार? करणार काय? जर शाळा शिकला नाही तर पप्पावानीच तू ऊस तोडणार का?
पप्पा नाव तोडणार, बैल घेणार.
मग बैल घेऊन कुठं काय होतं का? जर बैल घ्यायचा म्हटलं तर त्याला पैसे लागतात. आता मी एकसष्ट लाख रुपयाला बैल घेतला, मग एकसष्ट लाख रुपयाला तू कसा काय बैल घेणार?
मी इतका मोठं घेणारच नाही बैल. हा, त्याला आधी लहानपणीपासून सवय लागणार त्याला ना.
अरे वा, अरे वा वा वा. म्हणजे बघा, ह्याच्याकडून पण शिकण्यासारखं आहे की लहान बैल घ्या, त्या बैलांना शिकवा. म्हणजे सर्वांनीच निंबाळकर सरांसारखा एक्सपेरिमेंट करू नका, कारण प्रत्येकालाच बैल लागेल अशातला भाग नाही. कारण मी एकसष्ट लाखाचा बैल घेतला, माझ्या नशिबानं तो पळतोय. मी दुसरा सुंदर अठरा लाख एक्कावन्न हजाराला घेतला, तोही पळतोय. म्हणजे एखाद्याचं जर नशीब असेल तर पळेल. मात्र या ब- माणसाकडून मला शिकायला मिळते तुझ्यासारख्या. पण शाळा पण शिकली पाहिजे ना. जर शाळा शिकली नाही तर मग काय उपयोग आहे? जर बैल घेतला आणि पळलाच नाही तर तो लहान बैल, मग परत काय करायचं?
त्या बैलाला उसाला घाला.
ऊसाला घालणार, ऊस वाढायला हवे. म्हणजे जर बैल पळला नाही तर त्यानं डायरेक्ट ऊसच वाढायचा का?
हा
पण शाळा बी शिकली पाहिजे ना. जाणार ना आता तू शाळेत? मी सांगतो, मी तुला देईल सरजा हाणायला, पण तू जर शाळेत गेला तरच बर.
हा
हा, जाणार ना शाळेत?
हम्म.
शाळा शिकली पाहिजे. शाळा शिक, मोठं हो, काहीतरी कर आणि मग एखादा मोठा बैल घे. नाहीतर काय माहितीये का, जर शाळा शिकला नाही तर पोरगी देणार नाही कोण, लग्न करणार नाही तुझ्या.
नाही, लग्न नाही झालं तर चालते मला, माय बापाच्या फक्त ऑपरेशन चालते.
हे लग्न नाही झालं तरी मग काय करायचं? आई बापा त्या बैलावरच राहील.
कायमच्या बैलावर राहीन काय, त्या बैलाला बाप म्हणून सांभाळणार मी पण.
अरे वा, बघा म्हणजे किती लहान लहान मुलांना नाद लागलाय. पण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे, याच्या आई वडिलांना जर ऐकत असतील, ह्याला शाळेत घाला, शाळा शिकवा. तू नाद जप, तू तुझ्या घरी बैल घ्या तुम्ही, त्याबद्दल दुमत नाही. मात्र नाद नुसता नाद करून उपयोग नाही, त्यासाठी शाळा पण शिकली पाहिजे. आणि शाळा जर शि- शिकला तरच भविष्यात काहीतरी उपयोग आहे. हा
सर, आज फॅन कसा काय तुम्हाला भेटायला?
हा फॅन आला आता, मी गाडीतच बसलो होतो, थोडीशी माझी पण तब्येत ठीक नाहीये आणि म्हणून गाडीत बसलो होतो, तर म्हटलं रील करायचे.
हा. हा,
काय रील करायचे काय माहित, काय रील काय म्हणतो, बोल
काय रील करायचे रे, सांग की.
केली की.
बोल बोल, इथं बोल, यांच्या देखता सगळ्यांच्या देखता बोल.
सांग की, आता लाईव्ह चालू आहे, मुलाखत चालू आहे.
बोल, काय तयार केलेस तू?
काय तयार केलेच वाक्य सरांच्या बद्दल?
काय माझ्याबद्दल आता बोलत होता दोन शब्द बोल ना. ज्या बैलानं मालकाचं नाव रोशन केलं,
ते नाही, ते एक व्हिडिओ म्हणणार होते पण ते आता ध्यानात नाही घेत काय.
सर आता त्याचं स्वप्न आहे समालोचक म्हणायचं मोठ्यापणे.
ध्यानातनं गेली का? अरे वा, समालोचक. हा, हे स्वप्न मात्र चांगलंय. ह्या स्वप्नानं मी म्हणू शकतो समालोचक बनला तर कुठं ना कुठं तर पोटा पाण्याचा काहीतरी होईल. मात्र बैलगाडा मालक बनल्यानंतर न कुठं उदरनिर्वाहाचं साधन होईल असं मला अजिबात वाटत नाही. कारण काय होतं की प्रत्येकाला बैल लागेल अशातला भाग नाही, प्रत्येकानं गोसंवर्धन करावं त्याबद्दल दुमत नाहीये. मात्र शर्यतीच्या क्षेत्रामध्ये कसं आहे की बैल पळला तरच नाव होतं, अन्यथा काय आहे की खर्च खूप होतो. सर्वसामान्य शेतकऱ्याला परव न परवडण्याजोगा हा खर्च आहे. आपल्याला असं वाटतं की हा नाद करू, पण आता हा गरीबाचा नाद राहिलेला नाहीये. कारण दिवसेंदिवस आता हा मोठा होईल, काय होईल, त्यावेळेस चार पाच वर्षांनी एखादा बैल घेईल तर त्यावेळेस ही शर्यत एका वेगळ्या उंचीवर पोहोचली असेल. त्याच्यामुळं लहान मुलांना शिकवा, नाद चांगला आहे, पण तू शाळा शिक. कितवीतनं शाळा सोडली?
हम्म, दहावी.
सहावीतनं. आता पुढल्या वर्षी तू आता जून मध्ये शाळेत जायचं नाही तर याचा आता मी नंबर घेऊन ठेवतो, आणि किंवा तू माझ्या जरी अकॅडमीत आला तरी मी तुला शाळा शिकवील, किंवा बैलाचं पण तुला तुला जर आवड असेल तर तेवढं पण तुला तो नाद करता येईल. मात्र जर शाळा शिकला तरच आयुष्यात उपयोग आहे, नाहीतर काय आहे की जर आपण आपल्या उपजीविकेचं साधन जर निर्माण नाही केलं तर भविष्यात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जाऊ लागू शकतं. त्याच्यामुळे लहान मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे की बघणं पर्यंत ना ठीक आहे सध्याच्या वयापर्यंत, मात्र कुठंतरी आपल्या उपजीविकेचं साधन निर्माण करा, काहीतरी कामधंदे करा आणि मग इकडे या.
सर आज या मैदानात नवीनच उपक्रम राबवला, पाणी वगैरे मारलं, आज जरा वेगळंच दिसलं मैदानात, काय सांगचाल?
नाही ना, आता काय आहे की खूप धुरळा उडत होता म्हणून आयोजकांनी पाणी मारलं.
हम्म
काय काय लोकांना पाणी मारलेलं आवडतं, काय काय लोकांना आवडत नाही.
हम्म
कारण काय काय लोकांची बैल थोडीशी पाणी चिखल झालं की पळायला कमी होतात, म्हणजे ज्याच्या त्याचा विषय आहे.
हम्म
कारण आता चर्चासत्राच्या ग्रुपवर कुणीतरी एका जणांना टाकलं की पाणी मारलं आमचा बैल चिखलात थोडासा पळत नाही, पण आयोजकांनी धुरळा उडू नये म्हणून या गोष्टी केल्या.
हम्म
आता प्रत्येक शेवटी आयोजकांचा विचार असतो, आयोजक एखादी गोष्ट चांगल्यासाठीच करत असतात, पण एखाद्या गोष्ट एखाद्या व्यक्ती काही काही जण विरोध करतात. मात्र चांगला उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे. आणि धुरळा उडल्यामुळं काय होतंय की काय कळत नाही, त्याच्यामुळे तो केला.
सर आज आता काल आपली संघटनेची मीटिंग झाली, तर आज पासून मैदान बरं चालायला लागले का?
नक्की नक्की. अजून तर काय मैदान आत्ताचे गट चालेल, मैदान सुरळीत कधी कळतं की कुठं कोणावरती अन्याय होतो. मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने मैदान घेत आहेत आणि नक्कीच एक चांगलं मैदान हे पण घेतील अशी आशा आहे. आणि नक्कीच की येणाऱ्या दिवसामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जी काही नियमांची रेषा आखून दिलेली आहे बैलगाडी मालकांना, आयोजकांना, चालकांना आणि इतर लोकांना, तर त्या रेषेच्या पलीकडे कोणती सीमारेषा ओलांडणार नाही अशी अपेक्षा करतो. आणि ती जर सीमारेषा कोणी ओलांडली तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्याच्यावर नक्कीच कारवाई करेल आणि या क्षेत्राला एक शिस्त लावण्याचं काम करेल. कारण शिस्तीशिवाय हे क्षेत्र नाही, या क्षेत्रात शिस्त असेल तर हे क्षेत्र टिकेल आणि एका वेगळ्या उंचीवर जाईल.
सर या क्षेत्रात तुम्ही नवीन आलाय आणि आता काय काय जुन्यातले लोक आहेत ना, तुमचं एकदम कसं मत आहे ना स्पष्ट असतं आणि ठाम असतं, तर काय कायांना पटत नाही. कारण जुन्यातली लोकांचं कसं विचार आहेत माहित आहे का, आता जुन्यातले पहिरे पण असायचे, दडून असायचे डायरेक्ट मैदानातच, आणि तुम्ही आधीच पहिरे सांगता.
नाही नाही नक्कीच प्रत्येकाचा का प्रत्येकाची खेळण्याची पद्धत वेगवेगळी आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी ज्यावेळेस हा खेळ चालू झाला, जुन्या नादातली पण लोक आहेत आणि आता आम्ही नवीन आलो आहे. म्हणजे काय की ज्यावेळेस ही टेस्ट मॅच झाली होती, म्हणजे जुने लोक टेस्ट मॅच खेळत होते, आता आम्ही टी ट्वेंटी क्रिकेट खेळणारे माणसं आहेत. जसंच तसं की आम्ही तीन चार तासात जो काही खेळ होईल तो खेळ कळतो आणि आपापल्या मार्गाने जातो. म्हणजे काय झाले, आता या क्षेत्रात नवीन युवा शिलेदार उतरलेत, नवीन तरुण मुलं उतरलेत, त्याच्यामुळे त्यांची विचारसरणी आणि अगोदरच्या लोकांची विचारसरणी याच्यामध्ये थोडासा जमीन आसमानचा फरक आहे. नक्कीच ही दुरी, हा गॅप नक्कीच एकामेकांच्या विचारानं, समन्वयानं दूर होईल. आणि नक्कीच आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेसोबत हा नवीन वर्ग सुद्धा आहे, हा जुना वर्ग सुद्धा आहे आणि ही एक चांगली मोठ अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं बांधली आहे आणि त्या नियमांच्या चाकुरीतूनच आम्ही सगळेजण जात आहोत. कधी काही चुकलं असेल तर माफ करा आणि भविष्यात कुणाचं काही चुकणार नाही याच्यासाठी आम्ही जर चुकला तर बोट धरू आणि त्याच्यासाठी आमच्यासोबत संघटना आहे. कारण कालच आम्हाला संघटनेनं ग्वाही दिली, मोठा असो वा बारका असो, नवीन असो वा जुना असो, नियम सगळ्यांना सारखा म्हणजे सारखाच.
सर आता आत्ताची ही मैदान आहेत का ना, आदत दुसऱ्याची पण आता नऊ तारखेला किंवा अजून दहा तारखेपर्यंत जी पडले ते ते आता संघटनेचं काय काल सांगितलेलं आहे की आता एवढ्या सात आठ दिवसानंतर जी मैदान पडणार आहे, आदत तर आदत आणि हा दुसरा तर दुसरा, तर ते आता मैदान पडले ती, तर ती मैदान आता शंभर टक्के होणार आहे.
दहा तारखेनंतर हा हम्म. हा दहा तारखेपर्यंतची मैदान संघटनेचे मुख्य विलासा सॉरी विलास पैलवान असतील, शेवाळे आबा असतील, यांनी सांगितले की दहा तारखेपर्यंत ही मैदानं होणार आहेत. मात्र दहा तारखेनंतर फक्त आदत तर आदत, दुसरा तर दुसरा. मात्र एखाद्याचा जर आदत चांगला पद्धत पळत असेल तर तो दुसऱ्यात पण झोपू शकतो. शेवटी फायनलला तुम्ही दुसऱ्यातच पळवता ना, म्हणजे असं काही तुम्हाला वेगळं वाटणार नाही. मात्र तुमच्या बैलात ती जर क्षमता असेल, ती ताकद असेल तर तुम्ही पळू शकता. आपला सुंदर सुद्धा बघा बऱ्याचशा ओपन मैदानात पळला, ओपनची मैदानं गाजवली, असं काय नाही. जर तुमच्या बैलात ती क्षमता आहे, ती ताकद आहे तर तुम्ही कुठेही झोपू शकता. याच्यापूर्वी जो जुन्या लोकांचा नाद होता त्याच्यात कुठं आदत होता का दुसरा होता, सगळेजण पहिले डायरेक्टच पळत होते. कारण एखाद्या आदत वासरानं ओपनच्या गटात जर गाडी मारली, गट काढला तरी त्याचं चांगल्या पद्धतीने नाव होतं, चर्चा होते. तर असं काय नाही. पण संघटनेनं सुद्धा आता बरीच आदत बैल आहेत, दुसरा बैल आहेत. मध्यंतरीच्या कालखंडात आदत आणि दुसऱ्याची फायनल होत नव्हती, म्हणून संघटनेनं हा निर्णय घेतलाय आणि घेतलेला संघटनेने निर्णय योग्यच आहे आणि त्याच्या पाठीशी आपण गंभीरपणे उभं राहणं हेही गरजेचं आहे.
हम्म सर आता तुम्ही मत एकदम स्पष्ट मांडताय, पण काय काय जणांना पटत नाही.
आता काय की मा मी थोडासा स्पष्ट बोलतो, त्याच्या जणांना काही जणांना खुपतं, काही जणांना पटतच नाही. काय काय लोकांना वाटतं की मी बंपगिरी करतो, मी जास्त बोलतो, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ जास्त व्हायरल होतो. बऱ्याच काय काय युट्यूबर्सना पण सांगितलं की सरांना युट्यूब वाल्यांनी मुलाखत घेऊ नका. मी कोणाच्या घरी जात नाही का, मी कोणा कोणत्या युट्यूबर्सला विचारत नाही, ए बाबा तू माझी मुलाखत घ्या. युट्यूबर्स माझ्याकडे येतात, मला मतं विचारतात. त्याच्यामुळं काय की जर माझ्या बोलण्यामुळे लोकांना माझे मतं पटत असतील, लोकांना मला ऐकायला आवडत असेल, तर त्या गरीबाचा तीन चार हजार रुपये त्याला मिळत असतात एका व्हिडिओच्या माध्यमातून. तर तो व्हिडिओ मी असं कोणत्या युट्यूबर्सला म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडे या युट्यूबर्स येतात, मी बोलतो, लोकांना पटतं, लोक ऐकतात, व्हिडिओ व्हायरल होतो, याच्यात माझा काय दोष आहे. पण कसं आहे, काय काय लोकांना एखाद्याला विरोध करायचा म्हणूनच करायचा, तर असं जर ठरवलं असेल तरी बिनधास्त करा, मला काही फरक पडत नाही. मला विरोध केल्यामुळं जर तुमचा चॅनल ग्रो होणार असेल तर अवश्य करा.
सर आता काय चाललंय माहिती आहे का, आता सध्या कलयुग आहे आणि जनतेचं म्हणणं काय माहिती आहे का, जो माणूस या कलयुगात ना म्हणजे दुसऱ्या वाम मार्गाने जाईल तो माणूस लवकर वर जातोय आणि जो सत्याच्या मार्गाने जाईल ना तो माणूस जरा हळूहळू हळूहळू ग्रो होतोय किंवा वर जातोय. त्याबद्दल दोन शब्द काय सांगचाल?
असं काही नाही बरं का, की शेवटी प्रत्येकाचा यशाच्या शिखरावर जाण्याचा मार्ग वेगवेगळा असू शकतो. काय काय लोकांना वाटत असते चुकीच्या मार्गाने वर जाऊ, काय काय लोकांना वाटतं प्रामाणिकपणाच्या मार्ग परानं मार्ग जाऊ, पण ज्याच्या त्याचा मार्ग वेगळा आहे. आपण सत्याच्या मार्गाने चाललोय, आपण प्रामाणिकपणाच्या मार्गाने चाललोय. पण काय झालंय की अल्पावधीत एखादा व्यक्ती प्रसिद्ध होतो आणि एका यशाच्या शिखरावरती जातो. तसं माझं झालेलं आहे की मी एका अलीकडच्या कालखंडातच या क्षेत्रात आलो, मला माझ्या नशिबानं मला चांगली बैल मिळाली. जर माझ्याकडे चांगली बैल नसती तर मला या क्षेत्रात कुत्रं सुद्धा विचारलं नसतं. आज माझी बैल पळतात म्हणून रणजित सराचं नाव आहे. जर रणजित सराकडे पळणारा बैल नसता तर रणजित सराच्या मागे फॅन फॉलोवर नसता, रणजित सराच्या मागे या अड्ड्यात आल्यावरती चार माणसं जमली नसती किंवा रणजित सराची मुलाखत कोणी ऐकली नसती. आज रणजित सराचा बैल पळतोय, रणजित सराची इमेज ही फक्त आणि फक्त बैलांमुळे आहे आणि ती तशीच टिकून राहावी याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
सर आता बरेच जण मला बोलले की आता सध्या चर्चेत बघा आहे सगळीकडे बैल लखन आणि आपला सर्जा पण चांगला पळतो, नावात आहे. तर सगळ्यांची इच्छा काय माहिती आहे का, लखनची आणि सर्जाची एकदा तुम्ही गाडी नियोजनात आणावी किंवा मैदानात मोठे उतरावे.
लखन आणि सर्जाची गाडी पळायचा प्रॉब्लेम एकच आहे की लखन डावीनं पळतो आणि सर्जाला पण डावीनं जास्त स्पीड आहे आणि उजवीनं पण आपला पळतो.
हम्म हम्म
मात्र काय होतं की पब्लिकला जर चुकून उजवी एखादी गाडी लागली तर उजवीनं पळायचं कोणी, हे असा विषय अवघड आहे.
हा
कारण आपला थोडासा बैल पब्लिकला कमी पळतो, जे आहे ते आहे, आपल्याला दुसऱ्यासारखं खोटं बोलून नाही.
हम्म हम्म
यानं मागाशी एक व्हिडिओ केला सर्जा पब्लिकचं भितड, आपला पब्लिकला बैल पळतच नाही, आतूनच बैल पळतो आणि चांगला पळतो.
हा हा
आतून महाराष्ट्रातला कुठला पण बैल आपल्या बैलावर घालायचा आणि पुढच्या रानात वाढवून दाखवायचा, असा महाराष्ट्रात अजूनपर्यंत बैल नाही की आपल्या बैलाला वाढून पळलाय, अजिबात नाही. भले भले होऊन गेले, मी कोणत्याही बैलावर टीका करत नाही, पण महाराष्ट्रात आजच्या घडीला पुढच्या रानात सर्जा एवढा पळणारा बैलच नाही.
हम्म. सर आता आपला राहुल भाईंचा मथुर आणि सर्जा ही सगळ्यांची लाडकी जोडी झाली, कारण ह्या गाडीला लय स्पीड लागते. कधी दिसेल मैदानात?
काय आता बघू, राहुलबाईंवर बोलणं झालं तर नक्कीच येणाऱ्या त्या आगामी दिवसामध्ये ही सुद्धा गाडी पळेल, कारण पाच तारखेपर्यंत तर बिनजोडलाच बैल आहे. पाच तारखेनंतर पुन्हा इकडे बैल येणार आहे. इकडे आल्यानंतर ही गाडी नक्की पळेल का तर पळेल, शंभर टक्के पळेल.
हम्म. सर, काल जी मीटिंग झाली ती मीटिंग झाल्यानंतर काय म्हणजे आता इथून पुढं कसं होईल नियोजन किंवा काय, तर तुमचं दोन शब्द काय सांगचाल की बाबा?
नक्कीच नक्कीच की मी तर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या पाठीशी आहे. त्यांनी जी काही नियमावली घालून दिलेली आहे तर ते नियम मी फॉलो करणार. मला जिथं असं वाटतंय की माझ्यावर अन्याय होतोय तिथं मी संघटनेला माझ्या अन्यायाविरुद्ध मला न्याय द्या ह्या गोष्टी मांडणार. नक्कीच संघटनाच्या पाठीशी आपण जर सर्वसामान्य किंवा महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा मालक राहिले तर मला वाटत नाही कोणत्या बैलांवरती अन्याय होईल. आणि स्वतः मालकानं जर काही गोष्टी पाळल्या तर मला वाटत नाही काहीच अडचण येईल. कारण एखाद्याची गाडी लॉबी असेल तर मालकाला माहित असतं आपली गाडी लॉबी आहे का नाही. त्याच्यामुळे मालक खूप महत्वाचा आहे. बैलगाडी मालक जर शांत राहिला, त्याला जर वाटते की आपली चूक आहे, त्यानं जर चूक मान्य केली तर मला वाटत नाही काही अडचण येईल.
सर, आता हा लॉबीचा जो निकाल दिला की बैलाचा पाय किंवा टायर छकड्याचा जरी गेला तर ह्या संबंधित काय सांगाल? कारण काय काय बैल आहेत ना चांगली पाहतात, फक्त कुठेतरी इकडं पब्लिकच्या यानं तासात गाडी जाते, त्यांचं नुकसान होत होतं, ते आता नुकसान होणार नाही.
नक्कीच नक्कीच. तास बदलल्यानंतर आता काय की पहिल्या काय काय ठिकाणी लॉबी टचला निकाल देत नव्हते, मात्र आता काय केलं की बैलाचा छकडा किंवा पाय जर लॉबीच्या पलीकडे गेला तर बाद. आज पण बघा दोन तीन गटात सिकंदरची गाडी आता बाद दिली, त्याच्या अगोदरच्या गटात पण दोन नंबर गटात एक गाडी होती ती पण लॉबी आहे, ती पण गाडी आहे ती लॉबी दिली. त्याच्यानंतर आता एक अख्खा गट लॉबी झाला तर तो अख्खा गट सुद्धा काय दिला, लॉबी दिला. म्हणजे चांगल्या पद्धतीचं मैदान घेतायत आणि नक्कीच एक उत्तम निर्णय घेतलेले आहेत संघटनेने आणि एका संघटनेच्या नियमातच राहून अधीन राहूनच हे मैदान चाललंय.
सर, आता शेवटचा प्रश्न विचारतो, तुमचे जे आता फॅन फॉलोअर्स आहेत युट्यूबवर सगळे आता असं म्हणतात की सर आता हिरो झालेत, तर फॅन फॉलोअर्सला काय दोन शब्द सांगताल?
नक्कीच नक्कीच. हे तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. तुमच्या प्रेमामुळेच आज माझं नाव आहे, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघितले नसते, तुम्ही माझ्यावर जर प्रेम दाखवलं नसतं तर आज मी चर्चेला नसतो. कारण या महाराष्ट्रामध्ये आज जिथं जिथं जातोय तिथं तिथं लोक ओळखीचे भेटतात. हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच. हे प्रेम आयुष्यभर राहू द्या आणि तुमच्यासाठी मी माझ्या बैलांवरती, सर्जावरती, सुंदरवरती, साईवरती तुमचं प्रेम आशीर्वाद राहू द्या. नक्कीच भविष्यात ही बैल माझंही नाव करतील आणि तुमच्या प्रेमास खऱ्या अर्थानं उतरतील. आणि जे काही आहे ते सगळं तुमचं आहे, माझं काही नाही. माझं नाव फक्त आणि फक्त तुमच्यामुळं मोठं आहे आणि तुमचं प्रेम आशीर्वाद आहेत म्हणूनच रणजित निंबाळकर सर आहे, एवढं बोलतो.
सर, तुमचं असंच फॅन फॉलोअर्स वाढत राहतील हे शुभेच्छा करतो. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. या चॅनलवरती नवीन असाल तर K-G बैल प्रेमी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत आणि जर कोणी अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शाळेत जाणार ना? हो जाणार.